नमस्कार, मी गंगाधर सूर्यवंशी. Pragati live न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Pragati live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
एसटी कर्मचारी व अधिकारी जयंती मंडळाच्या वतीने महात्मा बसवेश्वर जयंती महोत्सव साजरा. दिनांक 27 मे रोजी मध्यवर्ती बस स्थानक नांदेड येथे एसटी कर्मचारी व अधिकारी जयंती मंडळातर्फे जाहीर व्याख्यान व भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटक चंद्रकांत वडसकर, विभाग नियंत्रक रामदास सोमठाणकर, अध्यक्ष मंगेश कांबळे, प्रमुख वक्ते शिवानंद हैबतपुरे, प्राध्यापक धाराशिव शिराळे, आयोजक SU Erte व समस्त रापम कर्मचारी व सर्व बसवप्रेमी जयंती मंडळ यांच्या वतीने करण्यात आले होते.
मी चंद्रकांत नागोबाजी वडसकर, विभाग नियंत्रक, राप नांदेड विभाग. आज महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीप्रित्यर्थ ST महामंडळाच्या वतीने नांदेड आगाराचे सर्व कर्मचारी यांनी भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या अनुषंगाने श्री हैबतपुरे सर यांचे व्याख्यान झाले. मंचावर उपस्थित शिराळे सर, सोलनकर सर आणि इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या प्रत्येक वर्षी या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं आणि महात्मा बसवेश्वर महाराजांची जयंती मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहामध्ये साजरा केली जाते. तर सर्व ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना, नांदेड आगाराच्या कर्मचाऱ्यांच्या आणि नांदेड विभागाच्या कर्मचाऱ्यांना मी महात्मा बसवेश्वर महाराज जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी नांदेड आगारामध्ये सर्व अधिकारी कर्मचारी यांच्यातर्फे अन्नदानाचा कार्यक्रम होत राहतो. याही वर्षी झाला. आमचे विभाग नियंत्रक साहेब आले. इथल्या आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी आम्हाला सहाय्य केल्यामुळे व्यवस्थितपणे पार पाडण्यात आले.